आजचा आपला निबंध आहे माझी शाळा. शालेय मुलांसाठी सोपा निबंध आहे, लिहून घेऊ शकता. शाळा. शाळा ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यातील एक महत्त्वाची पायरी असते. माझी शाळा म्हणजे केवळ शिक्षणाचे केंद्र नाही, तर ती माझं दुसरं घर आहे. माझ्या शाळेचं नाव राजे शिवाजी पब्लिक स्कूल आहे. ही शाळा आमच्या शहरातील एक प्रसिद्ध आणि शिस्तबद्ध शाळा आहे. शाळेच्या आवारात प्रवेश करताच एक वेगळीच सकारात्मक ऊर्जा मिळते. हिरवळीने वेढलेले मैदान, स्वच्छता आणि रंगवलेली भिंत मला नेहमीच प्रेरणा देते. आमच्या शाळेत भरपूर झाडे आहेत, ते जे वातावरणाला गारवा देतात. शाळेच्या मुख्य इमारतीत प्रशस्त वर्गखोली आहेत, विज्ञान प्रयोगशाळा, संगणक कक्ष आणि एक समृद्ध असं ग्रंथालय आहे. शाळेतील शिक्षक अत्यंत अनुभवी आणि विद्यार्थ्यांवर प्रेम करणारे आहेत. ते आम्हाला फक्त पुस्तकातील ज्ञानच देत नाहीत, तर जीवनात विविध पैलूविषयी शिकवत असतात. शाळेत दरवर्षी विज्ञान प्रदर्शन, सांस्कृतिक कार्यक्रम आणि खेळांच्या विविध स्पर्धा घेतल्या जातात. यात भाग घेणे म्हणजे आमच्यासाठी आनंदाचा सोहळाच असतो. प्रत्येक दिवसाची सुरुवात शिस्तबद्ध प्रार्थनेने होते. शाळेतील नियम कडक असले तरी विद्यार्थ्यांच्या विकासासाठी ते अत्यंत आवश्यक आहेत. आम्हाला वक्तशीरपणा, आदर आणि जबाबदारी शिकवली जाते. माझ्या शाळेचा गणवेश अतिशय सुंदर आहे. आम्हा सर्वांना तो घालायला अभिमान वाटतो. माझ्या शाळेने मला ज्ञान दिलं, आत्मविश्वास दिला आणि आयुष्याला दिली ती म्हणजे दिशा. म्हणजेच म्हणूनच मला अभिमानाने म्हणावं वाटतं, माझी शाळा जगातली सगळ्यात जबरदस्त शाळा आहे, सुंदर शाळा आहे. धन्यवाद. निबंध आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद.